नमस्कार, मी Tejal. Healthy and tasty recipes या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत उन्हाळा स्पेशल शरीराला थंडावा देणारं पाचक असं पुदिना शुगर फ्री सरबत. सरबत म्हटल्यावर साखरही आलीच, पण आज आपण जराही साखर न वापरता गुळाचा वापर करून हेल्दी असं सरबत बनवणार आहोत. अगदी डायबिटिक पेशंटसुद्धा हे सरबत पिऊ शकतात. उन्हाळ्यामध्ये पुदिना खाण्याचे फायदे तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहेत. चला तर मग पाहूया सरबत बनवण्यासाठी साहित्य काय काय लागतं ते. अंदाजे एक छोटी वाटी पुदिन्याची पानं स्वच्छ धुवून घेतलीत. मोजली तर पंचवीस तीस पानं असतील. आल्याचा एक छोटासा तुकडा घेतलाय, पाव इंचापेक्षा कमी आहे. आपण पोहे खाताना वापरतो त्या चमच्याने मोजून बरोबर चार चार चमचे गूळ घेतलाय. हा गूळ बारीक हा गूळ बारीक करून घेतलाय. मी गुळाला बारीक करून असा डब्यात भरून ठेवते, म्हणजेच पाहिजे तेव्हा पटकन वापरता येतो. चवीपुरतं पाव चमचा मीठ घेतलाय. एका लिंबूचा रस काढून घेतलाय. काळ्या मिठाचे दोन तीन छोटे तुकडे घेतलेत. चला सरबत बनवायला सुरुवात करू. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पुदिनाची पानं घेतली, आल्याचे तुकडे टाकले आणि आल्याचे प्रमाण सांगितलं तेवढंच घ्यायचं, म्हणजेच दोन ग्लास सरबतासाठी पाव इंच किंवा त्यापेक्षा कमी आलं वापरायचं. सरबतात दर जर आल्याचं प्रमाण जास्त झालं तर सरबत पिताना जळजळ होऊ शकते. काळ्या मिठाचे खडे टाकले, साधं मीठ टाकलं, एका लिंबूचा रस पिळून घेतला होता तो टाकला आणि बारीक केलेला गूळ टाकला. आणि पुदिनाच्या पानांचा कलर तसाच छान हिरवागार राहावा म्हणून बर्फाचे दोन खडे टाकले. तुम्ही हे बर्फाचे दोन खडे बारीक करून टाकले तरीही चालतील. आता हे मिश्रण छान बारीक वाटून घेऊ. मी बर्फाचे तुकडे थोडे मोठे घेतले होते म्हणून यात पाणी थोडं जास्त राहिलं. तुम्ही छोटे बर्फाचे तुकडे घ्या किंवा थोडंसं थंड पाणी घ्या. तुम्ही पाहू शकता बर्फामुळे कलर छान हिरवागार राहिलाय. तुम्हाला जर जास्त प्रमाणात सरबत बनवायचं असेल तर तुम्ही हे मिश्रण वाटून एका काचेच्या बरणीत भरून ठेवा. पंधरा दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. पाहिजे तेव्हा एक चमचा मिश्रण घ्यायचं आणि त्यात एक ग्लास पाणी ओतायचं. एका मिनिटात पाहिजे तेव्हा सरबत रेडी. आता एक पातेलं घेऊन त्यावर चाळण ठेवली आणि मिक्सरच्या भांड्यातील पुदिनाचे मिश्रण त्या चाळणीत ओतलं. आता या मिश्रणातील पातळ रस खाली खालील पातेल्यात पडेल व वरती पुदिनाचे किंवा आल्याचे तुकडा राहिला असेल तर ते वरती राहील. एक ग्लास त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घेतलं व तेच पाणी चाळणीवर ओतलं, म्हणजे मिक्सरच्या भांड्यात लागलेलं पुदिनाचं आणि गुळाचं मिश्रण वाया जाणार नाही. आता चमच्याच्या सहाय्याने नीट या चोथ्यामधील पाणी नितळून घेऊया. आता वरती उरलेला चोथा आहे तो टाकून द्यायचा.
तुम्ही पातेल्यात पाहू शकता, मस्त ग्रीन ग्रीन सरबत तयार आहे. पण हे थोडं घट्ट आहे. यात अजून एक ग्लास पाणी ओतूयात. पाणी मातीच्या माठातलं गारगार पाणी असेल तर चवीला आणि आरोग्यासाठी खूप छान. मग बर्फाचे तुकडे टाकायचीही गरज नाही. मी माठात आत्ताच भरलेलं पाणी वापरलं आहे. पाहिजे तसं अजून गार झालेलं नाही आहे, म्हणूनच मी तीन चार बर्फाचे तुकडे टाकते आहे. दोन चमचे सब्जा अर्धी वाटी पाण्यात भिजत टाकला होता. पाच दहा मिनिटातच सब्जा छान फुलतो. सब्जा उन्हाळ्यात आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतो. सब्जा शरीराला थंड ठेवायला मदत करतो. सरबत तयार झाल्यावर तुम्ही एकदा चव घेऊन बघा. तुम्ही जर पहिल्यांदा हा सरबत बनवत असाल आणि अंदाज चुकून मीठ किंवा गुळाचं प्रमाण कमी झालं तर वाढवू शकता. तयार सरबत ग्लासमध्ये सर्व केलं. तयार आहे शरीराला थंडावा देणारं रिफ्रेशिंग असं पुदिना सरबत. तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यामध्ये हे सरबत नक्की करून पहा आणि अनुभव मला शेअर करा. रेसिपी एकदम सोपी आहे. व्हिडिओ आवडला तर पटकन लाईक आणि शेअर करा. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटनवर क्लिक करा, तरच तुम्हाला आपल्या नवनवीन रेसिपी शिकता येतील. पुन्हा भेटू अशीच एक छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.